नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. सध्या संपूर्ण भारतभर लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्या संदर्भात विविध प्रकारची माहिती देण्याचे व्हिडिओज आपण पाहिलेत या चॅनलवर. आज त्याचा पुढचा भाग तो म्हणजे E D C मतदान आणि त्याची टक्केवारी कशी काढावी. फार तर या व्हिडिओची आवश्यकता नव्हती, परंतु वेगवेगळ्या ग्रुपमध्ये <clears throat> आणि माझ्या चॅनलवर कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी असा प्रश्न विचारला की E D C मतदानाची टक्केवारी कशी काढावी. त्या बाबतीतली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. आपण एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा पुन्हा करू नका. बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. तर बघूया आपण <clears throat> E D C मतदान जे काही झालेलं असतं त्यांची टक्केवारी कशी काढायची. आता सगळ्यात अगोदर E D C मतदान म्हणजे काय ते सांगण्याच्या अगोदर मी आपणास या ठिकाणी हे सांगू इच्छितो की सदरील व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनवण्यात आलेला असून यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं कार्यप्रक्रिया जी काही आहे ती आणि माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेली निवड कार्यप्रक्रिया याच्यामध्ये जर का काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेली जी काही कार्यप्रणाली आहे तिचं पालन करावं, हे मी तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला नमूद करू इच्छितो. तर बघूया आपण नेमकं E D C मतदानाच्या बाबतीत. आता सगळ्यात अगोदर तुम्ही सतरा सी मध्ये या ठिकाणी बघा, इथं एक नंबरला दिलंय की मतदान केंद्रावरील मतदारांची एकूण संख्या चार पाचशे अठ्ठेचाळीस अधिक दोन E D C, म्हणजे ज्यांचं मतदान झालं त्यांची संख्या इथं तुम्हाला लिहायची आहे. ही लिहिली पाचशे अठ्ठेचाळीस आणि प्लस दोन केलं आपण E D C, म्हणजे एकूण झाले पाचशे पन्नास असं त्या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, हा सतरा सी चा भाग झाला. तुमचं मतदान इथं लिहिलं गेलं, दोन E D C असं लिहिलं गेलं. आता ही E D C मतदानाची टक्केवारी काढण्याबाबतचा जो काही संभ्रम आहे तो दूर करण्याचा इथं मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात अगोदर जेवढं जास्त त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये खोलात जाणार तेवढे प्रॉब्लेम्स निर्माण होतील आणि म्हणून खूप काही मोठा इथं हा भाग नाहीये की ईडीसीची टक्केवारी कशी काढायची, अशीच काढायची का तशीच काढायची, कारण टक्केवारीवर तुमचं मतदान काउंट होणार नाहीये. तुम्ही तुमच्या बूथवरचं मतदान हे फक्त किती झालं, पाचशे पन्नास मतदान झालं, पाचशे पन्नासची टॅली झाली, संपलं काम. टक्केवारी टॅली आजपर्यंत झालेली झालेली नाहीये आणि म्हणून ती टक्केवारीशी फारसं काही घेणं देणं नसतं. पण तरी सुद्धा आपण एक एक म्हणजे प्रत्येक वेळेस बारीक बारीक बाब आपण बघत असतो. पण बघा, एका प्रशिक्षण केंद्रात अशा पद्धतीची ही पीपीटी एका प्रशिक्षण केंद्रामधली आहे. त्याच्यामध्ये सांगितलं ईडीसी द्वारे झालेल्या मतदानाची मतदार यादीत शेवटी नोंद घ्यावी. मतदानाची टक्केवारी काढताना मतदार यादीत नमूद एकूण मतदारावरच काढावी. त्यात एकूण मतदारात ईडीसी किंवा इतर मतदार ऍड करू नये. म्हणजे काय, जर समजा तुमच्याकडे मतदान झालं, तुमच्याकडे मतदार असतील सातशे पन्नास तुमच्या यादीमध्ये, इथं ईडीसीचा प्रश्नच नाहीये, तुम्ही निवडणूक ड्युटीवर आहात आणि तुमच्याकडे कार्यप्रमाणपत्र आहे, तुमचं नाव या मतदार यादीमध्ये नाहीये, मग त्यावेळेस झालेलं मतदान किती होणार आहे, पाचशे अठ्ठेचाळीस झालं. तुम्ही दोन जणांनी मतदान केलं जे कार्यप्रमाण कार्यप्रमाणपत्र घेऊन आलेले आहेत, असं पाचशे पन्नास झालं, अशी नोंद झाली तुमची सतरा सी मध्ये. मग टक्केवारी काढताना जर तुमच्याकडे सातशे पन्नास मतदान असेल मतदार यादीमध्ये, तर पाचशे पन्नास मतदारांनी मतदान केलं अशी टक्केवारी काढायची आहे. ईडीसीचे दोन मतदार सातशे पन्नास मध्ये ऍड करू नये. तुमचे एकूण मतदार सातशे पन्नास होते, ते सातशे बावन्न करायचे नाहीत, फक्त पाचशे अठ्ठेचाळीस मध्ये दोन, कारण हे दोन सीयू मध्ये कंट्रोल युनिट मध्ये ऍड झालेले आहेत आणि म्हणून एकूण पाचशे पन्नास झाले, एकूण आपल्याला पाचशे पन्नासची टक्केवारी काढायची आहे, पण एकूण मतदारामध्ये सातशे बावन्न करायची नाहीयेत, तर पाचशे पन्नासची टक्केवारी काढायची आहे. तर बघा इथं मी काढून दाखवलेली आहे. तुमच्या मतदार यादीमध्ये समजा सातशे पन्नास मतदार आहेत, संध्याकाळी सहा वाजता मतदान झालं पाचशे अठ्ठेचाळीस प्लस दोन ईडीसी असं तुम्ही लिहिलं, एकूण पाचशे पन्नास झालं. आता टक्केवारी काढायची तर पाचशे पन्नास म्हणजे ई ईडीसी धरून गुणिले शंभर भागिले सातशे पन्नास अशी काढा, ही झाली त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस. अशा प्रकारे ईडीसी धरून मतदानाची टक्केवारी काढायची. म्हणजे काय, हे दोन इथं ऍड करायचे नाही, तेवढंच इथं सांगायचं आहे. ही झाली बरोबर <clears throat> पद्धत किंवा निवडणूक आयोगाच्या एका प्रशिक्षण केंद्रामध्ये सांगितलेली पद्धत. मग असंच का, मग इथं दोन वाढवायला पाहिजे, कारण दोन वाढलेले आहेत. कारण एका प्रशिक्षण केंद्रामध्ये आदरणीय जे काही तिथं प्रशिक्षण देणारे आहेत त्यांनी सांगितलं होतं की निवडणूक आयोगाने तुम्हाला जशा पद्धतीने सांगितलं तेच करा, तुमच्या डोक्याचा वापर करू नका, आणि म्हणून आपल्याला तेच करायचं आहे. आता टक्केवारी काढायची तर पाचशे अठ्ठेचाळीस गुणिले शंभर भागिले सातशे पन्नास अशी काढू नका, म्हणजे हे दोन इथं सोडून द्या, असं काही करू नका. आता जरी केलं समजा तर त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस आणि त्र्याहत्तर पॉईंट झिरो सहा याच्यात खूपसा काही फरक पडलेला नाहीये, कारण तुमचं जे मतदान आहे ते पाचशे पन्नास तुमचं मतदान मशीनमध्ये निघालं, तुमच्या सतरा सी मध्ये पाचशे पन्नास होते, तुमच्या व्हीव्हीपॅट मधून पाचशे पन्नास स्लिपा निघाल्या, टॅली झालं मतदान, विषय संपला. तुमचं हे त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस बरोबर आहे का त्र्याहत्तर पॉईंट झिरो सहा बरोबर आहे याचा कुठेही म्हणजे ते टॅली होणार नाही. त्याच्यामुळे विनाकारण टेन्शन घेऊ नका आणि विनाकारण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न उपस्थित करू नका मित्रांनो. <clears throat> काहींना प्रश्न पडतो की सातशे पन्नास मध्ये दोन ऍड करायचे मध्ये सातशे बावन्न होतील, एकूण मतदार सातशे पन्नास. आता याची टक्केवारी तुम्ही जर अशी काढली सातशे बावन्न, सॉरी इथं पाचशे पन पाचशे पन्नास गुणिले शंभर भागिले सातशे बावन्न, म्हणजे हे तुम्हाला हे असं सांगायचंय मला की जर समजा सातशे पन्नास सातशे पन्नासच्या सातशे पन्नास मतदान झालं, शंभर टक्के झालं, तुम्ही हे दोन ऍड केले, मग हे दोन ऍड केले तर किती होईल मतदान? सातशे बावन्न होईल, बरोबर. तुमचे मतदार यादीमध्ये किती आहेत? सातशे पन्नास आहेत. मग त्यावेळेस जर हे सातशे बावन्न गुणिले शंभर भागिले सातशे पन्नास केलं तर शंभर पॉईंट सव्वीस होईल, शंभर टक्क्यापेक्षा जास्त जाईल. हे सुद्धा एका ठिकाणी मतदान जेव्हा प्रशिक्षण झालं त्यावेळेस सांगितलं होतं कदाचित शंभर टक्क्यापेक्षा जास्त जाऊ शकतं जर ईडीसी झालं तर, आणि शंभर टक्के मतदान झालं तर. ईडीसी ऍड केलं, शंभर टक्के मतदान झालं तर त्यावेळेस शंभर टक्क्यापेक्षा जास्तीचं मतदान होऊ शकतं असं सांगितलेलं होतं. म्हणून या गोष्टींमध्ये फारसा त्या ठिकाणी आपण जे काही म्हणतो की एकदम बारकाईने खूप काही हे करू नका. शंभर टक्के मतदान लोकसभेला होत नाही आणि झालंच तरी ते शंभर शंभर टक्क्यापेक्षा पुढे गेलं तरी किंवा काही वेळेस त्या ठिकाणी मग तुम्ही बाजूच्या मतदान केंद्रामध्ये पाठवू शकतात. म्हणजे या गोष्टी अंतर्गत आपल्या आपल्या ज्याला ज्या पद्धतीने सुचेल त्या पद्धतीने करावायच्या आहेत. तीन ईडीसी मध्ये आता परत अजून काही जण असा प्रश्न उपस्थित करतात की तीन ईडीसी मध्ये दोन पुरुष असतील, एक स्त्री असेल तर मग काय करायचं? आता तुम्ही ते दोन पुरुष मध्ये टाकली, एक स्त्री मध्ये टाकलं, त्यांची वेगवेगळी टक्केवारी काढली तरी सुद्धा जेव्हा एकूण टक्केवारी निघणारी ती एवढीच निघणार आहे ना, त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस, त्यांची तिकडे टाकून वेगवेगळी काढा.
आणि ते तीन एकत्र ऍड केले, दोन एकत्र ऍड केले तर ती टक्केवारी तेवढीच निघा निघणार आहे. म्हणून विनाकारण काही ना काही प्रश्न उपस्थित करू नका आणि तुम्ही गोंधळात पडू नका, इतरांनाही गोंधळात पाडू नका, कारण याच्यावर कोणीतरी वेगवेगळ्या प्रकारचे उत्तरं देतात आणि मग पुन्हा संभ्रम निर्माण होत जातात. त्याच्यामुळे मी जी काही सांगितलेली पहिली पद्धत आहे म्हणजे ही ही बरोबरच्या खूनची, की हे एकूण मतदार गुणिले शंभर भागिले सातशे पन्नास ही अशी टक्केवारी काढून मोकळे व्हा मित्रांनो. काही टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित त्या ठिकाणी सगळं काही पार पडेल. या ठिकाणी थांबूया. मला वाटतं समजलं असेल तुम्हाला सगळ्यांना. हा व्हिडिओ मात्र तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी आपण थांबतो. ही पीपीटी तुम्हाला पुन्हा दाखवलेली आहे की एका मतदान केंद्रावर दाखवलेली याच्यानुसारच आपण टक्केवारी काढलेली आहे. थांबूया. Thank you.